सिंदूरबाबत ज्यांना कल्पना नाही त्यांनी आईबाबत अजिबात बोलू नये. ठाकरे सरकार पायउतार झाले तेव्हाच ठाकरेंच्या बाजूने राष्ट्र महाराष्ट्रात वारे फिरायला लागले. लोकसभेला हा अनुभव आला. मात्र लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात आणि विधानसभेला निवडणूक आयोगाने महायुतीसाठी अलिबाबाची गुहा उघडली. जे स्वप्नातही निवडून येणार नव्हते ते धडाक्यात निवडून आले. जे स्वप्नातही पडणार नव्हते ते दणक्यात पडले. हा सर्व मामला सुप्रीम कोर्टात आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार, ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा सगळ्यांना कोर्टापुढे लाईनमध्ये उभे केले आहे. हालचाल करायला वाव राहिला नाही. ठाकरे सर्वांना पुरून उरले. तेव्हा विरोधकांनी ठाकरेंच्या आई आईच्या पुतळ्याला टार्गेट केले. राष्ट्र महाराष्ट्रात कायद्याच्या तीन तेरा वाजल्याचा हा सर्वात मोठा पुरावा आहे. गुन्हेगार मोकाट सुटलेत, त्यांना कायद्याचा धाक उरलेला नाही. जिवंत माणसांची पर्वा केली जात नाही तेथे पुतळ्यांची किंमत काय? स्वर्गीय माँसाहेब यांच्या पुतळ्याने कोणाच्या पोटात गोळा आला होता माहीत नाही, पण उद्धवजी ठाकरे यांची वाटचाल अनेकांना गचका देणारी आहे. माँसाहेब या उद्धवजींच्या आई आहेत, हाच त्यांचा त्या पुतळ्याचा गुन्हा आहे. वडिलांनाही सोडले नाही, आता आईच्या पुतळ्याला घेरले आहे. पक्ष वडिलांचे नाव चोरले, आईच्या पुतळ्याला आता घेरले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.